नमस्कार. आता अश्विनचा बड्डे चालू असतो आणि आता सायली येऊन सगळं जेवण बनवते. सायली प्रियाला काही जमत नसतं. प्रिया तिथून पळ काढते आणि सायली छानपैकी जेवण बनवते. प्रिया ही हॉलमध्ये सोफ्यावर बसून सगळं बघत असते आणि म्हणते, ही सायली ना जेवण करते आणि सगळ्यांची मनं जिंकते, मला जेवणच बनवता येत नाही. आणि ती पाणी प्यायला एक ग्लास घेते किचनमध्ये येऊन आणि त्या ग्लासातलं पाणी मुद्दाम तिथे थोडं सांडते, जेणेकरून सायली त्यावर पाय घसरून पडावी म्हणून. आणि परत आपल्या सोफ्यावर येऊन बसते आणि गंमत बघत असते की आत्ता सायली पडेल, नंतर सायली पडेल. सायली तिथेच किचनमध्ये काम करत असते. सर्वजण गप्पा मारत असतात. प्रताप म्हणतो, सायली झालं का स्वयंपाक? अगं खूप भूक लागली आहे. तेव्हा आता सायली म्हणते, हो हो बाबा, होतच आलं आहे. अर्जुन म्हणतो, काय वास सुटला आहे ना, माझ्या बायकोच्या हाताला किती टेस्ट आहे. माझी बायको ना खूप छान स्वयंपाक बनवते, तसं सगळ्यांनाच जमत नाही. आणि तो रागाने प्रियाकडे बघतो. प्रियाला कळत असतं की अर्जुन मला टोमणा मारतोय. आता लगेच प्रताप म्हणतो, हो सायली खरंच खूप छान स्वयंपाक बनवते. आता पूर्णाआजी म्हणतात, मी बघून येते हा काय काय झालंय तिचं आणि काय काय नाही ते, लगेच आपण जेवायला घेऊया. म्हणून पूर्णाआजी बघायला येतात किचनमध्ये आणि तिथे जिथे प्रियाने पाणी सांडलेलं असतं त्याच्यावरून त्यांचा पाय घसरतो आणि त्या पाय घसरून पडणार तो सायली धावत जाते आणि पूर्णाआजींना वाचवते आणि पूर्णाआजींना पकडते आणि म्हणते, पूर्णाआजी. आता मात्र सर्वच जण उठून धावत पूर्णाआजीकडे जातात. अर्जुन, प्रताप, कल्पना पूर्णाआजीला पकडून हळूहळू सोफ्यावर बसवतात आणि म्हणतात, आता बरं वाटतंय ना तुला? अगं तू कशाला गेलीस तिथे? आणि मिसेस सायली तिथे पाय कसा काय घसरला तिचा? सायली म्हणते, अहो तिथे पाणी सांडलंय, पण माझ्या हातून कधीच पाणी सांडत नाही आणि माझं तर ऑलमोस्ट जेवण होत आलं आहे, मी पाणी घेतलंच नाही. आता अर्जुन म्हणतो, हो ही तन्वी गेली होती ना किचनमध्ये पाणी प्यायला. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, अर्जुन तू माझ्यावर आळ घेतोयस, मी पाणी सांडलं असं म्हणायचं आहे? अर्जुन म्हणतो, मी असं म्हणालोच नाही, मी म्हणालो की तन्वी गेली होती पाणी प्यायला किचनमध्ये, मग तू सांडलंस का पाणी? तेव्हा आता प्रिया घाबरते. आता सायली लगेच पूर्णाआजींना म्हणते, थांबा पूर्णाआजी, तुमच्या पायांना मी लेप लावायला आणते. आणि सायली लगेच एक लेप करून आणते आणि पूर्णाआजीच्या पायाला लावते. पूर्णाआजीचा पाय मुरगळलेला असतो, त्या लेपमुळे लगेच बरा होतो. आता सायली म्हणते, बरं वाटतंय पूर्णाआजी? पूर्णाआजी म्हणतात, हो. पूर्णाआजी सायलीला म्हणतात, बस इथे, आणि तिच्या हातात हात देतात आणि म्हणतात, खरंच तुझे मनापासून धन्यवाद, आज तुझ्यामुळे माझा जीव वाचला, नाहीतर आज मी खालीच कोसळली असते. तू होतीस तिथे म्हणून मला पकडलंस आणि मला लगेच हा लेप करून दिला.
खरंच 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 खूप मनापासून धन्यवाद. प्रताप पण म्हणतो, सायली खरंच तुझ्यामुळे आज पूर्णा आजी वाचली, नाहीतर आज पूर्णा आजीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं असतं. आज अश्विनचा बड्डे, नाहीतर आपण सर्व हॉस्पिटलमध्येच असतो. खरंच तुझ्यामुळे हे सगळं झालं. प्रिया आता रागाने सायलीकडे बघत असते, म्हणते मी करायला गेले ए सायलीला पाडायला गेले, पण सायलीचाच उदो उदो झाला. प्रियाचा प्लॅन चांगलाच फसलेला आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.